आज आपण बघणार आहोत हेतू. हेतू म्हणजे काय? तर एखादी गोष्ट आपल्याला सिद्ध करायची असेल किंवा प्रूव्ह करायची असेल, एखाद्या गोष्टीला प्रूफ म्हणून दिलेले त्याचे कारण किंवा कॉज याला आपण हेतू म्हणतो. तर आज आपण बघणार आहात हेतूचे स्वरूप आणि प्रकार, म्हणजे हेतू कसा असायला पाहिजे, त्याचे काय लक्षण आहेत आणि त्याचे प्रकार काय आहेत ते, ते आपण बघणार आहोत. पहिल्यांदा हेतू व्याख्या व स्वरूप. काय म्हणले? साध्य साधनम हेतू. पक्षावर साध्य सिद्ध करण्यासाठी दिलेला पुरावा किंवा कारण म्हणजे हेतू होय. काय म्हणले? साध्य साधनम हेतू म्हणजे साध्य साध्य जे आपले साध्य आहे ते सा सिद्ध करायचे जे साधन आहे त्याला आपण हेतू म्हणतो. आता उदाहरण काय सांगितले नाही, उदाहरणास्वरूप आपण घेऊ की पर्वतावर अग्नी आहे हे आपल्याला सिद्ध करायचे आहे, पण आपल्याला फक्त धूर दिसतोय, अजून अग्नी अग्नी दिसलेली नाही आहे. मग आपण त्या धुरावरून अनुमान लावतोय की पर्वतावर अग्नी आहे. मग ते धूर काय झाला आपला हेतू झाला. आणि साध्य काय झालं तर अग्नी. काय सिद्ध करायचे की पर्वतावर अग्नी आहे. जे सिद्ध करायचे साध्य सिद्ध करणाऱ्या साधनाला हेतू असे म्हणतात. मग ते साध्य कुठे सिद्ध करणार आहोत आपण? पक्षावर. म्हणजे अग्नी कुठे आहे? पर्वतावर आहे. मग जिथे आपल्याला ती गोष्ट सिद्ध करायची आहे त्याला आपण काय म्हणतो? पक्ष म्हणतो. मग उदाहरणार्थ आपला पक्ष काय झाला इथे? पर्वत झाला. मग पर्वत हा काय झाला आपला पक्ष झाला. साध्य काय झालं? अग्नी झाली. आणि हेतू काय झाला तर धूम, म्हणजे धूम झाला. म्हणजे त्या धुराच्या सहाय्याने आपण हे सिद्ध करतोय की पर्वतावर अग्नी असायला पाहिजे. तर त्या साध्य म्हणजे साधनाला आपण काय म्हणले? हेतू म्हणले. आता ह्याच्यात एकूण तीन प्रकार पडतात, म्हणजे तीन संबंध आपल्या लक्ष आपण एखादी गोष्ट जेव्हा सिद्ध करतो किंवा त्याचा अनुमान करतोय की असे असं असू शकते किंवा पर्वतावर अग्नी आहे हे अनुमान काढतोय आपण, मग ह्याचे एकूण तीन संबंध आपल्याला लक्षात येतात. पहिले संबंध येतो आहे क्रमाने नाही, जस्ट बघत आहोत आपण, हेतू आणि साध्याचा संबंध म्हणजे धुराचा आणि अग्नीचा संबंध, यालाच आपण व्याप्ती असे म्हणतो. दुसरा आहे हेतू आणि पक्ष संबंध, त्याला पक्षधर्मता म्हणतात. मग पक्ष म्हणजे काय? धूर आणि पर्वताचा संबंध आहे, म्हणजे धूर आणि पर्वत एकत्र दिसणे याला आपण पक्षधर्मता म्हणतो. आणि तिसरा आहे साध्य आणि पक्ष संबंध, ज्याला आपण अनुमान किंवा अनुमिती असे म्हणतो. आता एक सांगा, आपल्याला साध्य सिद्ध करायचे आहे, काय सिद्ध करायचे? पर्वतावर अग्नी आहे. मग पर्वतावर अग्नी आहे हे सिद्ध करायचे असेल, ओके, कशाच्या सहाय्याने सिद्ध करायचे? धुराच्या सहाय्याने. धूर काय आहे? हेतू आहे. मग तर हे धूर हा हेतू आहे, साध्य काय? अग्नी. पक्ष काय? पर्वत आहे. मग आता आपण हे तीन संबंध बघितलं, तुम्ही बघायला असेल तर कोणकोणते? हेतू साध्य संबंध, हेतू पक्ष संबंध आणि साध्य आणि पक्ष संबंध. मला सांगा, आपल्याला साध्य सिद्ध करताना सर्वप्रथम जो संबंध आपल्या लक्षात येईल किंवा आपल्या डोक्यात येईल, आपल्याला जो समोर दिसेल, प्रत्यक्षामध्ये दिसेल, तो संबंध कोणता असेल? व्याप्ती असेल, पक्षधर्मता असेल किंवा अनुमिती असेल? काय वाटतंय?
आपण साध्य सिद्ध करायला कशाच्या साह्याने? धुऱ्याच्या साह्याने. आपण धुरावरून अंदाज लावतोय की पर्वतावर अग्नी आहे. म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला काय दिसला? धूर दिसला, म्हणजे हेतू दिसला. मग त्या हेतूचा हेतू कुठे दिसला? पर्वतावर दिसला. म्हणजे हेतू आणि पक्ष संबंध, हेतू आणि पक्ष दिसले आपल्याला. मग पहिल्यांदा कोणता संबंध लक्षात येतो? हेतू आणि पक्ष संबंध, म्हणजे पक्षधर्मता लक्षात येते. त्यानंतर आपण काय करतो? पक्षधर्मानंतर कोणत्या साध्य लक्षात येतं आपल्याला? व्याप्ती लक्षात येते. हेतू आणि साध्य संबंध म्हणजे धूर आहे तर अग्नी पण असेल हा विचार करतो. मग त्याच्याहून आपण हे अंदाज लावतो की पर्वतावर अग्नी आहे. मग सगळ्यात शेवटी कोणता संबंध लक्षात येतो? हे साध्य आणि पक्ष, म्हणजे अनुमान हा सगळ्यात शेवटी काढतो लावतो आपण, म्हणजे ॲनालिसिस करून त्याचा व्हिज्युअलाइज करून आपण हे करतो, संबंध दाखवतो. पुढे काय म्हणले? माहीत असलेल्या गोष्टीच्या आधाराने अज्ञात गोष्टीची अनुमान काढणारा महत्त्वाचा पुरावा म्हणजे हेतू होय. हेतू काय तर एखादी गोष्ट आपल्याला माहिती आहे का? आपल्याला काय माहिती आहे? धूर आहे म्हणजे तिथं अग्नी आहे, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. मग त्याद्वारे अज्ञात गोष्टीचे महत् अनुमान करणारा महत्त्वाचा पुरावा म्हणजे हेतू आहे. आपल्याला सध्या तिथं का अग्नी आहे का नाही माहिती आहे का? नाही, पण आपल्याला पूर्वज्ञान आहे की धूर असल्यावर अग्नी असते. मग हा त्याचा महत्त्वाचा पुरावा आहे म्हणले की. पुढे काय म्हणले? ज्ञात हेतूच्या आधारे अज्ञात साध्याबाबत अनुमान केलेले अनुमानसुद्धा चुकीचेच होईल. अशा वेळी मुख्य आधार म्हणजे हेतू जर चुकीचा असेल तर साध्याविषयी केलेले अनुमानसुद्धा चुकीचेच होते. मग अशा वेळी कोणती गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे की आपला जो हेतू आहे तो हेतू एकदम बरोबर असायला पाहिजे, प्युअर असायला पाहिजे. त्यामध्ये कोणतीही अर्थ म्हणजे चुकीचा हेतू नसतो. आपण चुकीचा हेतू दिलो, आपण काय म्हणतोय की तो विद्यार्थी हुशार आहे का? तो अभ्यासच करत नाही आहे, तो अभ्यास करत नाही. किंवा असं एक्स वाय झेड नाव किंवा की एक्स वाय झेड विद्यार्थी अभ्यास करत नाही म्हणून तो हुशार आहे. साध्य काय झालं याच्यामध्ये की तो हुशार आहे. हेतू काय झाला? अभ्यास करत नाही. कोण? विद्यार्थी. विद्यार्थी काय झाला? पक्ष झाला. अभ्यास हुशार आहे पण अभ्यास करत नाही, म्हणजे हेतू कसा दिसतोय? तर चुकीचा हेतू दिसतोय आपल्याला. ह्याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं की तो अभ्यास हुशारच नाही आहे, कारण तो अभ्यास करत नाही तर तो हुशार नसणार आहे. साधी गोष्ट आहे. अशा प्रकारे मग हेतू हा बरोबर असायला पाहिजे. आता हेतूचे प्रकार, पहिला आहे सदहेतू आणि दुसरा आहे असदहेतू, ज्याला आपण हेतुआभास, अश दुष्ट हेतू किंवा अहेतू सुद्धा म्हणतो. तर आज आपण बघणार आहोत सदहेतू तेवढे बघणार आहोत. काय म्हणते? अनुमान करण्यासाठी हेतूचे दोषरहित असणे सर्वथा आवश्यक आहे. हेतू कसा असायला पाहिजे? बरोबर, प्युअर असायला पाहिजे. जो हेतू सद म्हणजे यथार्थ असतो व आभास उत्पन्न करीत नाही, म्हणजे कसं चुकीचं नॉलेज आपण जे सांगतोय त्याच्या विरुद्ध गोष्ट समोरच्याला असं वाटत नाही, गोष्टीचा नॉलेज होत नाही, समोरच्याला करून देत नाही, असा हेतू, त्या हेतूला सदहेतू असे म्हणतात. हेतू हा लिंग साधनाचा समानार्थक आहे. तर लिंग साधनाचा समानार्थक म्हणजे काय? काही नाही, आपण लिंग परामर्श बघितले. लिंग परामर्शमध्ये कसं लिंग आणि लिंगी, लिंगे म्हणजे काय तर साध्य, लिंग म्हणजे हेतू. वेगळं नाव, हेतूलाच वेगळं नाव दिलेलं आहे त्यांनी हे.
हे हा समानार्थी शब्द थोडक्यात असं. आता काय दिले पुढे त्यांनी काय सांगितले? सदहेतू म्हणजे हेतू प्युअर बरोबर आहे आपला, आपला हेतू चुकीचा नाही, त्यावर कोणी काउंटर अटॅक जरी केला तरी तो हेतू बरोबरच निघेल. ह्याच्यासाठी पाच लक्षणे किंवा त्याचे पाच कारणे सांगितली आहेत. पहिली पक्षसत्वम, सपक्षसत्वम, विपक्ष असत्वम, अबाधित विषयत्वम, असत प्रतिपक्षिती एतत् पंचरूपोपन्नम एव सदहेतु भवती. तर पहिलं कोणतं आहे? पक्षसत्वम. सत्वम म्हणजे काय? त्याचे अस्तित्व आहे किंवा सत्ता आहे. कुठं आहे? पक्षावर. काय म्हणले मग? हेतू कोणाचं अस्तित्व? तर हेतूचं अस्तित्व. हेतू पक्षावर असला पाहिजे. म्हणजे काय? पर्वतावर धूर असायला पाहिजे. आपण म्हणाला पर्वतावर अग्नी आहे, पण तिथे धूरच दिसत नाही आपल्याला. आपण अनुमान काढू शकणार का? जर आपण ज्या ज्याच्या मदतीने आपण अनुमान काढायला हवं त्याच्या सहाय्याने आपण जर तो कारणच नसेल, जो कॉजच नसेल, जो हेतू तिथे नसेल तर आपण साध्य सिद्ध होणार नाही. म्हणजे पर्वतावर हेतू असला पाहिजे. दुसरं म्हणजे सपक्ष सत्व, हेतू सपक्षावर असला पाहिजे. सपक्ष म्हणजे काय? असे ठिकाण ज्या ठिकाणी हेतू आणि साध्याचा जो संबंध आहे तो सकारात्मक पद्धतीने स्पष्ट केला आहे. जसं की यत्र यत्र धूम तत्र तत्र वह्नी, म्हणजे जिथे जिथे आ धूर आहे तिथे तिथे अग्नी आहेच. असं ठिकाण स्वयंपाकघरात आपण बघतो तिथे की तिथे का धूर पण असतो आणि अग्नीही सोबत बघितलेली आहे. मग त्याच्यावरून आपण पुढचं अनुमान काढलेलं आहे की बाबा पर्वतावर पण अग्नी धूर आहे म्हणजे अग्नी आहे, हे आपण सांगतोय. अशा ठिकाणी हेतू असला पाहिजे का नाही? असायला पाहिजे. स्वयंपक्ष म्हणजे काय? सकारात्मक संबंध आहे दोघांचा, हेतूचा आणि साध्याचा. मग साध्य सिद्ध करायचे, तिथे साध्य आहे तर त्याचा हेतू देखील असायला पाहिजे. म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आपण म्हणतो की स्वयंपाकघरामध्ये अग्नी आहे, चुलीमध्ये आपण अग्नी बघतो, मग तिथे धूर देखील असायला पाहिजे असं. हो का? इथं आपल्याला दिसत असेल काय इथे तर आपल्या लई हायली पिक्चर आहे मॉडर्न जमान्यातले आपल्या. काय दिसले इथं? ही स्वयंपाकघरासारखे थोडं नाही, पण ठीक आहे, आपल्याला चालू शकतं हे. पहिले दुसऱ्या फोटोमध्ये काय दिसायला ह्याच्यामध्ये आपल्याला की इथं खाली जाळ लागला आणि तिथून धूर निघतोय हे. मग धूर आणि अग्नी सोबत आहे. मग धूर म्हणजे काय? हेतू आणि साध्य आहे तिथे सा साईडला का पर्वतावर धूर आणि अग्नी सोबत दिसत आहे. मग पक्षावर धूर आहे की नाही? हो. दुसरं सपक्षावर धूर आहे की नाही? आहे, म्हणजे हेतू आहे ना, प्रेझेंट आहे. तर असे. तिसरं आहे विपक्ष असत्व, हेतूचे विपक्षावर राहता कामा नये. आता विपक्ष म्हणजे काय? असे ठिकाण ज्या ठिकाणी हेतू आणि साध्य यांचा संबंध नकारात्मक पद्धतीने स्पष्ट केला आहे. म्हणजे इथं धूरही नाही आणि अग्निही नाही आहे. जसे की जलाशय झाले आपले, हे जेवढे कोणते समुद्र झाले, नदी झाले, नाल्या झाल्या, तलाव झाले, विहीर झाले, सगळे पाण्याचे ठिकाण जिथं पाणी आहे त्या ठिकाणी अग्नी नसणार आहे. साधी गोष्ट आहे. मग इथे मग अशा ठिकाणी म्हणजे आपण म्हणतो तिथं अग्नी नाही पण ही आहे, धूर आहे, पाण्यामध्ये धूर लागला आहे, लॉजिकच वाटत नाही काही. तर मग असाही असायला नको.
पुढे दिले अबाधित विषयत्व. अबाधित म्हणजे काय? आपण हेतू दिला, मग त्या हेतूला अन्य गोष्टींनी अनुमान प्रमाण, आप्तोपदेश प्रमाण, शब्द, अर्थापती जे कोणते आणि अष्टविध प्रमाण आहेत त्या अन्य प्रमाण आहे, त्रिविध प्रमाण झाले, त्या अन्य प्रमाणाने त्याला बाधा येता कामा नये. जसं की आपण म्हणलो पर्वतावर अग्नी आहे, कसं जसं आहे ना, पर्वतावर धूर दिसतोय म्हणजे पर्वतावर अग्नी आहे असं आपण म्हणलो, पण साईडच्या माणसाला पटलं नाही, तर मला मला विश्वास होत नाही, काय माहिती तिथं अग्नी नसेल, ही उगाच काहीतरी वाटत असेल, धुरासारखं काहीतरी दिसतंय ते, हे सकाळचं वाटतं असेल तिथे तर पावसामुळे हे काही झालं असेल, तिथून निघत दिसत असेल धुरासारखं, काही धूर नाही येते, अग्नी नाही आहे. त्याने जाऊन तिथं प्रत्यक्षात जाऊन बघितलं, तो गेला पर्वताकडे आणि तिथं जाऊन बघितलं आणि त्याला तिथं अग्नी दिसली. म्हणजे काय, आपण जे साध्य सिद्ध करतो ते साध्य सिद्ध व्हायला पाहिजे आपल्या हेतूद्वारे, असा हेतू असावा. आणि शेवटचं आहे असत प्रतिपक्षत्व. असत प्रतिपक्षत्व म्हणजे काय? असत म्हणजे स असू नये, ज्याची सत्ता नाही. प्रतिपक्ष म्हणजे काय? विरोधी पक्ष. आपण जे साध्य सिद्ध करतोय, आपण सिद्ध काय करायले, पर्वतावर अग्नी आहे हे आपण सिद्ध करत आहोत, परंतु आपल्यासमोर असा प्रतिपक्ष उभा राहतो त्याने काय होते, पर्वतावर अग्नी नाही, अग्नीचा अभाव सिद्ध होतो, असे हेतू म्हणजे प्रतिपक्ष. मग असा हेतू आपल्यासमोर असायला पाहिजे का नसायला पाहिजे? आपण उदाहरणावर बघू. जसं की आधी बघू काय म्हणते त्यांनी, सतप्रतिपक्ष अनुमानात असू नये. तेच म्हणले सतप्रतिपक्ष असू नये. सत म्हणजे सत्ता आहे, साध्याच्या विपरीत अर्थाला सिद्ध करणाऱ्या हेतूला प्रतिपक्ष म्हणतात. साध्य काय आहे? पर्वतावर अग्नी आहे. मग ह्याचा विपरीत अर्थ काय होईल? पर्वतावर अग्नी नाही आहे. मग हे गोष्ट जे सिद्ध करतोय त्याला आपण काय म्हणतो? प्रतिपक्ष म्हणतो. हेतूला विरोधी हेतू अनुमानात असू नये, म्हणजे विरोधी दाखवणाऱ्या हेतूचा आपले विरोधी म्हणजे प्रतिपक्षी. एका हेतूने पक्षावर साध्य सिद्ध करताना त्याला विरोधी हेतू त्याच वेळी पक्षावर असते. म्हणजे पहिला हेतू काय? धूर. त्याने आपल्या सिद्ध काय याच्यात कसं आता ह्याच्यामध्ये कसं आहे, दोन हेतू येतात आपले बरं का. पहिला आहे धूर आणि दुसरा प्रतिपक्षाचा हेतू. मग पहिल्या हेतूने काय सिद्ध होले? पर्वतावर अग्नी आहे. आणि जो दुसरा हेतू आहे प्रतिपक्षाचा, त्याने सिद्ध काय होणार आहे? पर्वतावर अग्नी नाही आहे. तेव्हा साध्य सिद्ध होण्याऐवजी साध्याचा अभाव सिद्ध होईल. म्हणून असा प्रतिपक्षी हेतू असता कामा नये. जसं की उदाहरणावरून कळेल, पर्वतावर अग्नी आहे कारण तिथे धूर आहे असे विधान केल्यावर पर्वतावर अग्नी आहे हे सिद्ध होते. पण तिथे पाऊस सुद्धा आहे असे म्हटल्यावर पाऊस हा हेतू प्रतिपक्ष ठरतो. जर पर्वतावर पाऊस आहे तिथे अग्नी अस नसणार आहे, साहजिक गोष्ट आहे. जिथे पाऊस असेल तिथे अग्नीचा अभाव असणार आहे. म्हणजे विरोधी हेतू जर आपण स्पष्ट केलं त्याच्यामुळे काय होते, अग्नीचा अभाव सिद्ध होते. तर ह्या गोष्टी पाच लक्षणे जी आहे ते असायला पाहिजे. कोणकोणती लक्षणे? असेच प्रतिपक्षत्व असायला पाहिजे. म्हणजे कसं, प्रतिपक्ष असणारा हेतू पर्वतावर नसू नये. पुन्हा अबाधित विषयत्व असायला पाहिजे. म्हणजे काय तर अन्य प्रत्यक्ष आदी प्रमाणाने त्याला बाधा येता कामा नये. पुन्हा काय, विपक्ष असत्व, विपक्षावर हेतू नसायला पाहिजे. आणि समजा आपण आपण वापस बघू, जर सदहेतू आपल्याला प्रूव्ह करेल, सदहेतू असणारे जे कारण, सदहेतू कधी म्हणता येईल? जर तो पक्षावर आहे, पर्वतावर असेल तर सदहेतू म्हणता येतो. पुन्हा कुठं सपक्षावर आहे का? तर हो, सपक्षावर जर असेल तर त्याला सदहेतू, म्हणजे पक्षावर पण आहे सपक्षावर पण आहे. तिसरी गोष्ट विपक्षावर नाही आहे. चौथी अबाधित विषयत्व, म्हणजे अन्य प्रमाणे त्याला बाधाही येत नाही आहे. आणि पाचवं असत प्रतिपक्षत्व, म्हणजे आपल्या साध्याचा अभाव सिद्ध करणारा प्रतिपक्ष हेतू देखील तिथे नाही आहे. तर ह्या पाच गोष्टी लागू होत असतील तर त्याला आपण सदहेतू असे म्हणतो. चालतंय, उद्या असत हेतू आपण उद्या बघू.